माझं नाव विजय नाना आवारे. शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी राहणार खडकसुकानी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी बऱ्याच 30 वर्षापासून टमाट्याची शेती करतो, पण ती माझ्या मनानंच करायचो मी. पण ह्या वर्षी मारुती जाधव सरांच्या सल्ल्यानुसार केल्यानंतर खूपच मला खूपच फरक पडला आणि खूपच भारी प्लॉट वाटते आणि चांगले आहे, खूप व्यवस्थित आहे. नाही तर आपण कोणत्याही पावडरी मारतो, काही बी करतो, काय उपयोग नाही त्याचा, फालतू पैसे खर्च होते जास्त. सराच्या मार्गदर्शनाखाली खूपच चांगला प्लॉटही झाला आणि कमी खर्च, कमी गॅसचं टेन्शन नाही, गॅसचं दमायचं काम नाही, काही नाही, काही टेन्शन नाही. दररोजच मारली पाहिजे असं काही नाही. ते सांगता का 3 दिवसानंतरच पावडर गेली पाहिजे आपली. आणि तुम्ही प्लॉट पाहू शकता. असंच रेग्युलर शेड्यूल चालू आहे चालू मारुती जाधव सरांचं. बघा प्लॉट कसा आहे, खूपच छान रिझल्ट आहे त्याचे. त्यानं मला बरेच वेगवेगळे कॉम्बिनेशन सांगितले, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, हे सर्व त्यानं कॉम्बिनेशन सर्व सांगितले. परंतु मला जे आवडलेलं आहे ते पिंकेमोर युनॉकॉल, याचे बी खूपच रिझल्ट भारी, खूप युनिक वाटलं मला. हे बघा फळ सेटिंग कशी झाली, फळ कूज नाही, काही नाही, एकदम सेटिंग भारी झाली. बुडापासून फळ चांगलं व्यवस्थित.